मुख्यमंत्र्यांनी धनगर आणि धनगड एक असून या संदर्भात लवकरच शासकीय निर्णय करणारा असल्याची घोषणा केली होती लिहितात बाबा रिपीट घ्या मुख्यमंत्र्यांनी धनगर आणि धनगड एक असून या संदर्भात लवकरच शासकीय निर्णय करणार असल्याची घोषणा केली होती या निर्णयाचे पडसाद आदिवासी भागात उमटायला सुरुवात झाली असून मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाच्या विरोधात आदिवासी संघटना आक्रमक झाली असून नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील आदिवासी संघटनांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते या आंदोलनात जिल्ह्यातील सर्वच आदिवासी संघटना एकत्र आल्याने आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे या आंदोलनात जिल्ह्यातील सर्वच राजकीय पदाधिकारी सहभागी झाले होते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री अॅडव्होकेट केसी पाडवी खासदार गोवाल पाडवी आमदार शिरीष नाईक माजी मंत्री पद्माकर वळवी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष भरत गावित रत्न पाडवी विक्रम पाडवी यांच्यासह जिल्ह्यातील सर्वच राजकीय पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला असून येणाऱ्या काळात आदिवासींच्या विरोधात जाणाऱ्या राजकीय पक्षांना धडा शिकवण्याचा इशारा आदिवासी संघटनांनी या आंदोलनातून दिला आहे सलाउद्दीन लोहार प्रश्नचिन्ह न्यूज शहाता एवढा मोठा प्रश्न आमदारांच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारला राज्य सरकारला सगळ्याला माहिती हायकोर्टावर काल आमच्याकडे श्रीदादा मुंबईला होते आमदारांची बैठक झाली कमिटीला परंतु आमच्याकडे पक्षाचे निरीक्षकपणा एक सचिव ए आय सी सीचे काल आले पण आम्हाला खासदारांना दोघांना यावं लागलं त्या बैठकीला हजर नव्हतो परंतु माझ्याच धावात हि साहित्याप्रमाणे धनगर व पिशाच्या प्रश्नाबाबत आदिवासी सलग प्रसिद्धी बैठक पाहिल्याने